आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
ताडीवाला रोड येथील तरुणावर हल्ला करून खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात पोलिसांनी टोळीवर मोक्का कारवाई केली. तेव्हापासून गेले 6 महिने फरार असलेल्या गुन्हेगाराला कर्नाटकातील रायचूर येथून ताब्यात घेण्यात आले. सौरभ तिमप्पा धनगर वय 24 वर्षे राहणार ताडीवाला रोड असे या गुन्हेगाराचे नाव आहे. हा प्रकार ताडीवाला रोडवरील मारुती मंदिर चौकात 18 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6:45 वाजता घडला होता. गणेश संजय पोळ वय 29 वर्षे हे त्यांचा मुलगा रोनिक याला घेऊन दुचाकीवरून घरी जात असताना मारुती मंदिर चौकात सौरभ धनगर, आकाश पंडित व साहिल वाघमारे यांनी त्यांना अडवले. त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन फायटर बांबूची काठी, लाथाबुक्क्यांनी व दगडाने मारहाण करून गंभीर दुखापत केली. बंडगार्डन पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून सौरभ धनगर हा फरार झाला होता. पोलिसांनी त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार व पोलीस अंमलदार बडे भोकरे यांना बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने कर्नाटकातील रायचूर येथून पुण्यात आणून अटक केली. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उप आयुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकरे यांनी केली आहे.